Arun Lad.
लक्षवेधी क्रमांक 65. कर्नाटक राज्य सरकारने आलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी निर्णय घेतला असणे आले आहे. डिसेंबर
लक्षवेधी क्रमांक म्हणा ना, म्हणजे मंत्री महोदय उत्तर वितरित केल्याप्रमाणे.
लक्ष क्रमांक 65.
मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
कर्नाटक राज्याने आलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतला असणे
माईक समोर बोला, अलीकडचा माईक चालू करा.
आले आहे. 1924 मध्ये नंतर आले असणे आलमट्टी धरणाची उंची सध्याचे 519 मीटरातून ती 524 मीटर वाढवण्याचे निर्णय प्रयोजन त्यांचं आहे. त्यामुळे धरणाचा बॅकलॉग सांगली, कोल्हापूर, सातारा हे जिल्हे पावसाळी आणि शेती सगळी पाण्याखाली येते. मागं 19 5 17 आणि 19ला इतका पाऊस पडला की जवळजवळ 15 दिवस सर्व गावाच्या गावं चढाव शाळा नेऊन ठेवावं लागली आणि म्हणजे खटावामध्ये तर लोक बाहेर काढताना 19 लोकांची जन्मसत्ता मिली खाली म्हणजे बुडली आणि कित्येक गावांनी त्यांची जनावरं मिली म्हणून तिथल्या तिथं गाडली. आणि वास्तविक आपण काय म्हणतोय, सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती आहे, पण न्यायालयाची स्थगिती आहे एवढं आपण बसून उपयोगच नाही. राज्य मंत्रिमंडळाची चर्चा झालेली आहे आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने सुद्धा त्यांना मान्यता दिलेली आहे आणि आपण गप बसलो तर अनेक प्रसिद्ध माध्यमांनी सुद्धा आपल्याला म्हणजे ही टीका केली आहे. म्हणजे ते म्हणतायत की बाबा तुम्ही गप बसताय, पण त्यांनी कालच्या बजेटमध्ये तरतूद केली आहे आणि जमीन संपादनाची मोहीम चालू केलेली आहे. म्हणजे असं असताना आपण गप बसलो या रोडकी समाज ते आपण म्हणतोय त्यांच्या आम्ही हे नेमलेलं आहे म्हणजे आलमट्टी धरणाची पाडण्या अहवालाचा समिती नेमलेली आहे, पण त्या समिती अजून काही केलेलं नाही आणि लोकांनी आता इतकं केलेलं आहे की महापूर उंची वाढवणे आणि त्यांनी कालच त्यांच्या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि जमीन सुद्धा घ्यायचं चालू केले.
प्रश्न क्रमांक प्रश्न घ्या. प्रश्न
म्हणजे त्यांचं इतकं धाडस कसं होतंय? आपण म्हणतोय आपण हायकोर्टात दिलंय आणि हायकोर्टाने स्टे दिलेला आहे, पण हायकोर्ट स्टे दिले असताना म्हणजे बजेटमध्ये तरतूद आणि जमीन कशी घेऊ लागतात हे काय कोडं न उलगडणं, त्यामुळं आपण उघडे पडतोय. ते म्हणजे त्यांचा प्रस्तावच नाही म्हणतायत, ते म्हणतायत की आपला प्रस्तावच नाही, आपण त्यांना काही केलंच नाही असं म्हणतायत ते.
आपण लक्षवेधीच्या
म्हणून हां आलमट्टी बोलाची स्थळी माध्यमांनी सुद्धा आपल्या टीका केली आहे आणि त्या तिन्ही जिल्ह्याच्या लोकांचे आपल्या विश्वास तर राहिला नाही का, आपण काय केलं नाही असं त्याला वाटतंय.
अनुषंगाने मंत्री महोदयांनी उत्तर दिले. आपण आता प्रश्न विचारा.
तेव्हा आपण काय केलं पाहिजे. उंची वाढवली तर आता जर मागच्या 19 साली तर जवळजवळ सांगली जिल्ह्याचे म्हणजे स्टेशन चौकात पाणी आलं, कापडपेठ सगळी भिजली होती आणि जवळजवळ 2 आठवडे गावाच्या गावा काढावं लागले. आणि हे 519 असताना आणि 524 झाले तर निम्मीच्या निम्मी जिल्हे, तिन्ही जिल्हे पाण्याखाली जातील आणि हे होता कामा नये. आज ह्या तिला इतके सोबत आहे, म्हणजे सुपीकता आहे तिथं, ऊस तिथं ऊस ऊस झालेला आहे आणि तो सदस्य झालेला नाही. म्हणजे धनंजय गायगडी असू द्या, वसंत असू द्या, विखे पाटील साहेब असू द्या आणि वैकुंठराव मेहता असू द्या, यांनी कष्ट घेतलं म्हणून इतकं सहकार वाढलाय.
प्रश्न सांगा.
प्रश्न आता जे आपल्या लोकांचे जे समजूत झालेले आहे किंवा आपल्या शासनाने काही केले नाही, म्हणजे आलमट्टीसारखी केंद्रीय जल मंत्रालयाने सुद्धा त्यांना मान्यता दिलेली आहे, मग आपण का गवसतोय हे त्यांनी या लोकांची शंका आहे.
मंत्री महोदय,
ही शंका काढणं आवश्यक आहे आणि आपण निदान कोर्टाच्या आडात लढतोय, आपण कोर्टात काय केलंय बघणं आवश्यक आहे आणि नाही बघ.
मंत्री महोदय उत्तर देतील.